दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगडच्या राजकारणात युतीधर्म पाळून आपले उमेदवार उभे करण्याबाबत चर्चा करण्यात आली होती. पेणमध्येही भाजपचे आमदार, खासदार यांच्याकडे याबाबत चर्चा झाली, पण महायुतीतील पक्ष युतीधर्माचे पालन करत नसल्याने शिवसेना पेण नगरपालिकेत आपले उमेदवार उभे करत आहे. शिवसेनेची ताकद रायगड जिल्ह्यात अधिक असल्याने पेण नगरपालिकेमध्ये सर्व उमेदवार निवडून आणू असा विश्वास आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी पेणमध्ये जाहीर केला. सामाजिक कार्यकर्ते भूषण कडू, माजी नगरसेवक प्रकाश किसन रामाणे, विश्वास कृष्णा पाटील, ज्योती जयवंत म्हात्रे यांच्या पक्षप्रवेशावेळी आमदार दळवी बोलत होते. अलिबाग मतदारसंघाचे आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या उपस्थितीत माजी नगरसेवकांसह नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, उपजिल्हा प्रमुख उद्धव कुथे, तालुका प्रमुख तुषार मानकवळे, शहर प्रमुख दिनेश पाटील आदी शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.
सगळ्या येणाऱ्या नगरपालिका नगर परिषदेमध्ये कार्यरत व्हावी ही आमची इच्छा होती. आमचे आदरणीय नेते शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही ह्या पद्धतीने जाण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. जिल्हाप्रमुख राजा केणी असतील, मी असेल, तुषार मानकोळे असतील, शहर प्रमुख सर असतील, अन्य मान्यवर सगळे महिला पदाधिकारी असतील. आमचा हेतू एकच होता की ज्या पद्धतीने लोकसभेला आम्ही एकत्र येऊन सगळ्यांनी तटकरे साहेबांना खासदार बनवताना खूप अपार कष्ट केलं. आज ते राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांची कन्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री महोदय आहेत. एकंदर बघितलं असं की ते प्रदेशाध्यक्ष देखील आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती धर्म पाळून आपण पुढे गेलं पाहिजे. पण नेहमी तेच आहे की रायगडच्या राजकारणामध्ये उलटफेर करणारे काही नेते आहेत, त्याच्यापैकी एक तटकरे साहेब, आणि त्यांना लोकसभेला निवडून देत असताना सगळ्याच महायुतीच्या नेते मंडळींनी, कार्यकर्त्यांनी अपार कष्ट करून त्यांना निवडून दिलं. राष्ट्रवादीचे महाराष्ट्रामध्ये एकच खासदार आहेत अजित गटाचे, ते रायगडचे आहेत. आणि म्हणून आशावादी तर आम्ही निश्चित होतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुती धर्म पाळून सीटचं वाटप होणं काळाची गरज होती. पण नेहमीप्रमाणे दिसत नाही आहे तसं. आणि परवा तर त्यांच्या सुपुत्र माजी आमदार अनिकेतजींनी महाडच्या एका पत्रकार परिषदेत सांगितलं की रायगडमध्ये राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीची युती झाली, त्यांनी त्यांची घोषणा अधिकृत केली. तटकरे साहेबांचंच हे विचार आहेत असं नक्की आम्ही जाणून चाललो आणि त्यानंतर आम्ही आमची विचारधारा बदलली आणि म्हणून आजचा प्रवेश हा दिशादर्शक निश्चित आहे. बदलत्या पेणच्या राजकारणामध्ये निश्चित त्याचं चित्र स्पष्ट होईल. सक्रिय पेणच्या राजकारणामध्ये आमचा पक्ष शिवसेना गेले कित्येक वर्ष कार्यरत आहे. मध्यंतरी झालेल्या घडामोडीनंतर देखील शिंदे गटाची ताकद जी अबाधित कायमस्वरूपी राहिलेली आहे आणि या बदलत्या ह्याच्यामध्ये पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनी पक्षाच्या पाठी उभं राहण्याचं प्रामाणिकपणे काम केलं. एक तर मध्यंतरच्या काळामध्ये 11.5 कोटी रुपये निधी या नगरपालिकेला मी माझ्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न केला. तो आम्ही युती धर्म पाळून पुढे जात होतो. एकंदर आशा होती की वरिष्ठ लेवलला ज्या पद्धतीने घडामोडी चालल्यात, बदलत्या पेणच्या राजकारणामध्ये जे काय ते चित्र स्पष्ट होतोय याच्या मागे काहीतरी षडयंत्र असं मला निश्चित वाटतं. रवी शेठचं एकंदर राजकीय प्रवास आपण बघितला आणि आज ते सन्माननीय आमदार आहेत, माजी मंत्री आहेत आणि म्हणून कोणीतरी याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न करते. राष्ट्रवादीचा तो धर्मच आहे आणि विशेषतः तटकरे साहेब अशा सुखी संसारामध्ये व्यत्यय आणण्याचं काम ते नेहमीच करतात आणि मला असं वाटतं की त्याच पद्धतीने आता चाललंय. तर बदलत्या राजकारणामध्ये याचे परिणाम निश्चित चांगल्या पद्धतीने आम्हाला दिसतील असं मला वाटतं. मी आशावादी आहे की सोमवारची लास्ट तारीख आहे फॉर्म भरण्याची आणि एकंदर या स्वरूपात आम्ही तर आज आमच्यामध्ये जे नेते मंडळी आज प्रवेश करतायत, विशेषतः भूषण कडूंचं खूप मोठं कार्य आहे या भागामध्ये. मला माहिती आहे का, मी जिल्हा प्रमुख मी राहिलो त्याच्यामध्ये. विश्वास पाटीलांचं पण खूप छान योगदान दिलेलं आहे त्यांनी या एकंदर पेणच्या विकासाबाबतीमध्ये. प्रकाशजी रामाणे साहेब आहेत, त्यांचं देखील योगदान आहे. ज्योतिताई देखील म्हात्रे त्यांचं खूप योगदान आहे. अशा पद्धतीचे लोक खूप यायला इच्छुक आहेत आणि म्हणून आमचे तालुका प्रमुख, शहर प्रमुख आणि सगळेच मान्यवर मंडळी याच्यामध्ये प्रयत्न निश्चित करतात असं मला निश्चित वाटतं. आज उद्या काही आणखी बैठक आहेत, त्याच्यामध्ये आणखी काही नेते मंडळी, आजी म्हणजे माजी नगरसेवक किंवा तरुणाईतले जे इच्छुक आहेत ते देखील आपल्यामध्ये प्रवेश करतात. त्याचं कारण निश्चित आहे की आम्ही गेल्या 6-7 दिवस हा सगळा प्रयत्न करत होतो, पण तटकरे साहेबांनी जी भूमिका धरली आणि विशेषतः निवडणूक प्रमुख भारतीय जनता पार्टी धारप साहेब की ज्यांच्याकडे सगळी सूत्र भारतीय जनता पार्टी सोपवलीत, मला वाटतं या दोघांमधलं गॅटमॅट हेच खऱ्या अर्थाने पेनला वेगळी दिशा धरेल आहे असं मला वाटतं. आणि रविशेठ पाटलाच्या एकंदर सत्तारूढ राजकारणामध्ये कदाचित हे छेद देण्याचं काम याच्या माध्यमातून घडेल असं मला निश्चित वाटतं.
Lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.